नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण उपवास स्पेशल शाबू वडे कसे करायचे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या पवित्र दिवशी अक्षताज रेसिपीवर घेऊन आलो आहे एक खास upvasachi recipe, खमंग व कुरकुरीत आणि चविष्ट शाबू वडे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शाबू वडे करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला शाबू भिजवून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाटी शाबू घेत आहे. शाबू स्वच्छ असावा. आता आपण शाबूला धुवून घेणार आहोत. शाबूला पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला शाबू वडे उद्या करायचे असतील तर शाबू आपल्याला आज रात्री भिजवायचा आहे. हे बघा, शाबू धुवून झालेला आहे. आता यावरतून मी पाण्याचा शिंतोडा देत आहे. शाबू थोडासा ओलसर ठेवायचा, अतिशय कोरडा असा नाही ठेवायचा, कारण मग शाबू वडे चांगले बनत नाहीत, रट्ट होतात, शाबू चांगला भिजला जात नाही. हे बघा, रात्रभर मी शाबू भिजवला होता आणि शाबू किती छान भिजलेला आहे, एकदम सुटसुटीत मऊसूद हा शाबू भिजलेला आहे. आता आपण शाबू वडे करण्यासाठी तयारी करून घेऊया. इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. याला काटा चमच्याने मी स्मॅश करून घेत आहे. स्मॅश केलेला बटाटा साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये मी आता थोडासा लिंबाचा रस टाकत आहे, हे ऑप्शनल आहे. पाच ते सहा मिरच्या मिक्सरला बारीक वाटून घेतल्या होत्या, ते मी यात टाकत आहे. दोन चमचे शेंगदाणा कूट यात टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा तुम्ही यात टाकू शकता. याला मिक्स करून घेऊया.
हे सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक साईडला मी आता गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण sabudana vade बनवून घेऊयात. छोट्या छोट्या आकाराचे वडे बनवायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होतात. गोल शेपमध्ये हे वडे बनवत आहे मी, तुम्ही थोडा वेगळा शेप देखील देऊ शकता. सुरुवातीला त्याला गच्च दाबायचं, म्हणजे आतमध्ये तेल जास्त जात नाही किंवा sabudana vade फुटत नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊयात. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे पहा, सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे तेलामध्ये तळून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक वडा मी यामध्ये सोडत आहे. हळूवारपणे सोडायचा. शाबू वडे बनवत असताना एक काळजी घ्यायची, तेल जास्त गरम नाही करायचं आणि मंद आचेवरच sabudana vade आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत क्रिस्पी होतात. आणि sabudana vade ज्या ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकत असतो तेव्हा लगेच नाही पलटायचे. दोन मिनिट तरी आपल्याला मंद आचेवर एक साईड भाजून घ्यायची, नंतर पलटायचं. दोन्ही साईड व्यवस्थित तळून घ्यायचं, म्हणजे शाबू वडे खरपूस लागतात. लगेच जर पलटलं तर शाबू वडे तेलात फुटू शकतात किंवा जास्त ऑइली होऊ शकतात. हे बघा, आपले साबुदाणा वड्याला किती छान कलर येत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शाबू वडे कसे करायचे हे सांगितलेलं आहे. हे बघा, आपले वडे तळलेले आहेत. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच प्रकारे मी दुसरे शाबू वडे तळून घेत आहे. शाबू वडे फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर तुम्ही कुठल्याही उपवासाला करून कधीही खाऊ शकता. वडे तळायला वेळ लागतो हे खरं आहे, पण ते टेस्टी देखील तितकेच लागतात, बरोबर आहे ना? चांगल्या गोष्टी खाण्यासाठी थोडा वेळ तर काढावाच लागतो, करण्यासाठीही आणि खाण्यासाठी देखील सुद्धा. हे बघा, आपले वडे किती छान बनत आहेत.
बाकीचे राहिलेले देखील मी सर्व वडे यामध्ये तळून घेत आहे. हळूवारपणे तळायचे आहेत, अजिबात गडबड करायची नाही. हे बघा, सर्व sabudana vade आपले बनून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.